Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारताच्या लष्करी तळावर शुक्रवारी रात्री सुपरसॉनिक क्षेपणास्त्र डागणाऱ्यांची पाकिस्तानला भारतीय हवाई दलाने चांगलाच धडा शिकवलाय. भारतीय वायुदलाच्या लढाऊ विमानांनी एअर स्ट्राईक करून भार पाकिस्तानी लष्कराचं यापैकी रहीम यार या हवाई तलावर भारताच्या फायटर विमानांकडून क्षेपणास्त्राचा जोरदार मारा करण्यात आला. यामध्ये रहीम यार हवाई तलाचे मोठे नुकसान झाले आहे झाले आहे. तेथील विमानांसाठीची धावपट्टी क्षेपणास्त्रामुळे पूर्णपणे बेचिराख झाली आहे. त्यामुळे आता हवाई तलावरून पाकिस्तानी लढाऊ विमानांना उड्डाण करता येणार नाहीये. पाकिस्तानने भारतावर ड्रोन आणि क्षेपणास्त्राद्वारे हल्ला केला, ज्यामध्ये त्यांच्या बहुचर्चित फतेह एक या क्षेपणास्त्राचाही समावेश होता. या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ठोस प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी सकाळी भारतीय वायुदलाची लढाऊ विमाने पाकिस्तानच्या हवाई हद्दीत घुसली आणि तीन ते चार प्रमुख हवाई तलावर हल्ले केले. या कारवाईत रावळपिंडीजवळील नूर खान हवाई तलाला भारताच्या लढाऊ विमानांनी लक्ष्य केले. त्यासोबतच मुरीद आणि सुकूर या हवाई तलावरही अचूक हल्ले करण्यात आले. या हवाई मोहिमेत पाकिस्तानचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती मिळते. भारताच्या हल्ल्यामुळे घाबरलेल्या पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमकडून अंधाधुंद गोळीबार सुरू आहे. याच घाई गडबडीत सियालकोटमध्ये पाकिस्तानच्या एअर डिफेन्सने चुकून स्वतःचाच ड्रोन पाडल्याची माहिती समोर येते. भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव वाढला आहे. दहशतवाद्यांच्या विरोधातील कारवाईला आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला पाठिंबा मिळतोय. रशिया, जपानने भारताला पाठिंबा जाहीर केला आहे, तर चीन आणि तुर्कीने पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. अमेरिका देखील भारताच्या बाजूने असल्याचं जाहीर केलं. तसेच भारत आणि पाकिस्तानच्या तणावात आमचा काय संबंध म्हणणाऱ्या अमेरिकेने चोवीस तासात भूमिका बदलल्याचे दिसून येत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील परिस्थिती दिवसेंदिवस भीषण होत चाललेली आहे. भारत पाकिस्तानची वाटचाल आता फुल फ्लेज युद्धाच्या दिशेने सुरू आहे. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. दोन दिवसात भारताने पाकिस्तानला इशारा दिला होता, तरीही पाकिस्तानने हल्ले सुरू केले. नागरिकांचे नुकसान होईल असा हल्ला केला तर ते सर्व आपण परतून लावले.
पाकिस्तानच्या हवाई तलावर हल्ला केला, त्याचे लढाऊ विमान पाडून प्रखर उत्तर दिले. I am एफने पाकिस्तानला कर्ज दिले. भारताने I am एफला बजावले होते, पण चीनच्या प्रभावाने कर्ज दिले असावे. त्यानंतर पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्राने हल्ले केले. पाकिस्तानला प्रो ॲक्टिव्ह हल्ला केला पाहिजे. प्रत्यक्ष युद्ध सुरू नाही, परंतु आपण युद्धाच्या दिशेने जातोय. नागरिक आणि सरकारने आर्मीच्या इशाऱ्यांकडे लक्ष दिले पाहिजे. भारत पाकिस्तान युद्ध संदर्भात mothi batmi समोर आली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी नॅशनल कमांड अथॉरिटीची महत्त्वाची बैठक बोलावली. एन सी ए ही देशातील सर्वोच्च नागरी आणि लष्करी संस्था आहे, जी अण्वस्त्र कार्यक्रम आणि धोरणात्मक मालमत्तेबाबत कमांड नियंत्रण आणि ऑपरेशनल नियंत्रणासाठी जबाबदार असल्याचे मानले जाते. अशातच शरीफ यांनी बोलावलेली एन सी ए बैठक भारतासोबतच्या तणावाचे आणि ऑपरेशन सिंदूरला प्रतिसाद म्हणून धोरणात्मक पावले उचलण्याचे संकेत देत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया पुढील बातमी. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढला असून पाकद्वारे भारतावर सातत्याने हल्ला करण्यात येत आहे. या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर भारतातर्फे हे डाव हाणून पाडले जात आहेत. मात्र हा तणाव फक्त सीमेपुरताच मर्यादित नसून सोशल मीडियावरूनही बरीच चुकीची माहिती असलेले दिशाभूल करणारे व्हिडिओ शेअर केले जात आहेत. भारत पाक संघर्ष सुरू होताच भारतीय त्यांच्या चौकावरून पोस्टवरून पळून गेल्याचा चुकीचा दावा सोशल मीडियावरील व्हिडिओद्वारे करण्यात येत आहे. तसेच जयपूर विमानतळाजवळ स्फोटाचे आवाज ऐकू आल्याचा दावाही केला जात आहे. मात्र हे दावे खरंच सत्य आहेत का? या व्हायरल पोस्टपैकी अनेकांचे फॅक्ट चेक करत P I B fact check टीमने सत्य बाहेर आणले आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात जोरदार मोहीम उघडली आहे. त्यामुळे दोन्ही देशांचे संबंध ताणल्या गेले आहेत. गेल्या तीन दिवसांपासून सीमारेषेवर पाककडून सातत्याने ड्रोन, मिसाईल हल्ले होत आहेत. भारताने सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. लाहोर, कराची, रावळपिंडीसह अनेक शहरातील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आली आहे. पाकिस्तानचे कंबरडे मोडण्यासाठी भारत सज्ज झालेला असतानाच आता बांगलादेश विरोधात सुद्धा मोठी ॲक्शन समोर येत आहे.
भारतीय लष्कराने पाकिस्तानच्या सात ठिकाणावर हल्ले करून खूप मोठे नुकसान केलंय. भारताच्या या कारवाईमुळे पाकिस्तान घाबरला आहे. भारतीय लष्कराने पाकिस्तानचे पाच एअर बेस आणि दोन रडार बेस पूर्णपणे नष्ट केले आहेत. रफिकुई मुरीद सिलायटोक एअर बेसचा समावेश आहे. तसेच दोन रडार बेस सिस्टीम उद्ध्वस्त केली आहे. पाकिस्तानमधील स्थानिक लोकांनी सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ भारताकडून पाकिस्तानात झालेल्या नुकसानीच्या, ज्यामध्ये भारतीय क्षेपणास्त्राच्या हल्ल्यामुळे जमिनीत मोठे खड्डे दिसत आहेत. पाकिस्तानी सैन्य आता हे फोटो आणि व्हिडिओ डिलीट करण्यात व्यस्त आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये स्थापनेपासून मोठा फरक राहिलेला आहे. दोन्ही देशांचे स्वभाव, विचार आणि वृत्ती यामध्ये मोठं अंतर आहे. सध्या पाकिस्तानच्या दहशतवाद प्रिय धोरणामुळे दोन्ही देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. याच काळात दोन्ही देशांमधला लोकशाही विचारातला मोठा फरक दिसून येत आहे. भारताने लोकशाही मार्गाने निवडून आलेले सरकार आहे. पाकिस्तानात सैन्याने बसवलेलं सरकार आहे. पाकिस्तानातलं शरीफ सरकार हा नावापुरता लोकशाहीचा चेहरा आहे. प्रत्यक्षात वेळ आली त्यावेळी फरक स्पष्टपणे दिसून आलाय. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील तणाव कमालीचा वाढला आहे. कोणत्याही क्षणी दोन्ही देशात टोकाचा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानकडून केल्या जाणाऱ्या हल्ल्यांना भारताकडून चोख प्रत्युत्तर दिले जात आहे. असे असतानाच आता पाकिस्तानातून एक महत्त्वाची माहिती समोर येते. पाकिस्तानातील लाहोर या महत्त्वाच्या शहरांमध्ये अनेक स्फोट झाल्याचे समोर आलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.